आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
प्राध्यापक डॉक्टर मोरे सर यांना विनंती आहे की आपण राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त करावे.
मराठा साम्राज्यातील कोल्हापूर संस्थान हे महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात अतिशय नावारूपाला आलेलं दिसून येतं. या कोल्हापूर संस्थानातील आबासाहेब घाटगे आणि राधाबाई या सुसंस्कृत, सुजान आणि कार्यकुशल अशा दाम्पत्याच्या पोटी 26 जून 1874 रोजी ज्या महामानवाचा जन्म झाला आणि ज्यांचं नाव यशवंत असं ठेवण्यात आलं, अशा लोकराजाला, राजर्षी शाहू महाराजांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाचे काही पैलू आपणासमोर एक 5 मिनिटांमध्ये मी मांडणार आहे. राजर्षी शाहू महाराजांनी जे आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये काम केलं ते केवळ विशिष्ट जाती धर्मासाठी नाही तर सकल मानव जातीसाठी, कारण त्यांनी बुद्धांचा वसा आणि वारसा चालवलेला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरुस्थानी मानून त्यांच्या सत्यशोधक समाजाची चळवळ पुढे नेण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने केले आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.